तर ते भजन्या म्हणाला आहे, कोण्याही संप्रदायाचा भजन्या पुढे येऊ द्या म्हणा, भारा बांधून त्याला असं गिल्ली उडीला उडीतो म्हणाला ती.
हा.
उंचीला मया एवढा असेल ना, थोडं कमीच असेल बघा. अहो बोलू द्या मला, मी बोलल्यानं काहीच ना, तुम्हाला माहिती करता सांगावं बाबूराव पाटलाला. आपण भजन म्हणल्या कोणाची बघतो आणि कोणाला गिली उडीतो म्हणल्या काय, भजनामध्ये कोणी कमी जास्त आहे कमी राहते काय? पण ते भजना एवढा झन निघाला म्हणशाल, तुम्हाला इमानदारीने सांगतो, ते भजन आमच्या अशोक गुरुजीच्या काळात राहायचा होय, त्याचं कातोड काढून वाळू घालतो तो गुरुजी. मग म्हणणं एकच आहे की बाबा कोणाला अपमान टाकून बोलू नये. मी कमी असेल, बालू पाटील असतील, बाबुराव पाटील. अहो भजन म्हणजे काय, देवांना नावनेला सारखं देते काय? मी चौथी पास मला चिठी वाचवाय ना भजनात दिल्यानं, मी दुसऱ्याला वाचव म्हणतो, एकाला दिले असेल लिहून म्हणतो, त्याला कळते कोणाला कुठे ठेवावं ते देवाला. आणि तुमचं आमचं सर्वांचं प्रेम आहे, भजनी मंडळाचं प्रेम आहे म्हणून भजन म्हणणं होय. कोणालाही भजन येते काय? अहो भजन ज्याला यायच्या त्यालाच दिले देवानं, कोण्याही उगं देवाच्या पडून जाणाऱ्याला भजन दिलं नाही देवानं. आपण काहीतरी देणं हा त्या देवाचं म्हणून आपल्याला इथं यावं लागते. एक हजार मारुतीरायाचं दर्शन झालं असेल आमच्या जीवामध्ये जीवनामध्ये, तुम्हाला खरं सांगतो, प्रत्येक गावाला जर धरलं तर. मी येण्याबरोबर तुमच्या मारुतीरायाच्या पाया पडलो की बाबा दर्शन घडलं तुमच्या गावच्या मारुतीरायाचं म्हणून. हे का वाईट ती गोष्ट आहे काय? पण भजनामध्ये माझं म्हणणं अपमान.